नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कापूस बाजार भावात तुफान वाढ झालेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा कापूस भावाचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटेल. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवत येथील पावती आलेली आहे. तेथे कापसाला सात हजार सातशे पस्तीस रुपये इतका दर मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक सात हजार पाचशे क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार व कमाल दर सात हजार सातशे तसेच सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक एक हजार क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार आठशे व कमाल दर सात हजार पाचशे साठ तसेच सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती शिंदी सेलू येथे आज कापसाची आवक दोन हजार क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार आठशे व कमाल दर सात हजार सहाशे तसेच सर्वसाधारण दर सात हजार पाचशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती वरोरा येथे आज कापसाची आवक एक हजार दोनशे दहा क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर भेटलाय सहा हजार व कमाल दर सात हजार तीनशे पन्नास तसेच सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे इतका मिळत आहे. त्यानंतर बाजार समिती पाराशिवनी येथे आज कापसाची आवक पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर सहा हजार नऊशे पन्नास व कमाल दर सात हजार दोनशे तसेच सर्वसाधारण दर सात हजार शंभर इतका मिळत आहे.